Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भातील हा अपडेट आहे आणि 19 तारखेला जो 18 तारखेपासून जो आंदोलन सुरू झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो पुण्यामध्ये, त्या संदर्भातील हा अपडेट आहे. आजचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस असताना सुद्धा विद्यार्थ्यांचं जे काही तिथे एकत्रपणा आहे आणि बाकी जो प्रेशर आणण्याकरिता शासनाच्या संदर्भात जो आहे विद्यार्थ्यांची एकजूट, ते आजही विदर्भातील विद्यार्थी जास्त आहेत, त्यामध्ये मराठवाडा कोकणातीलही काही विद्यार्थी आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. परंतु शासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे. आजचा तिसरा दिवस आहे, अजून कोणताही अधिकारी किंवा कोणताही शासकीय कर्मचारी किंवा पदाधिकारी, आमदार असो, खासदार असो किंवा इतर कोणतेही व्यक्ती त्या ठिकाणी येऊन पाहिलेला नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे शासन किती अलगर्जीपणा करत आहे, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत आहे, हे आपल्याला डायरेक्टली दिसत आहे. याचा विचार आपण सर्वांनी विद्यार्थी मित्रांनो करायचा आहे. जे पुण्याचे जे काही आमदार आहेत रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी सपोर्ट केलेला आहे, विद्यार्थ्यांना सपोर्ट केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनी आज तर काही विद्यार्थ्यांची प्रकृती खालावलेली आहे. एका विद्यार्थ्याला ससून रुग्णालयामध्ये दाखल केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यामध्ये एका विद्यार्थ्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. महत्त्वाचा मुद्दा असा की विद्यार्थ्यांनी आज मुंडन आंदोलन केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिसच्या समोर. या सर्व विद्यार्थ्यांची एकत्रतापणे काही विद्यार्थी रडकुंडीला आलेले आहेत, तरी पण शासन या शासनाला अजूनपर्यंत जाग येत नाही आहे. याचा नेमका उद्देश काय आहे, शासन का या सर्व गोष्टी करत आहेत हे अजूनपर्यंत विद्यार्थ्यांना कळत नाही आहे. आणि विद्यार्थी येत्या निवडणुकीला कांगणे सर आहेत किंवा कराडे सर आहेत यांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे, कांगणे सरांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे. या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांच्या अभिमुख असताना सुद्धा शासन अजूनपर्यंत आणि निवेदनं सुद्धा कितीतरी निवेदनं दिलेले आहेत विद्यार्थ्यांनी, तरी पण अजूनही शासनाला जाग आलेली नाही आहे. शासन अजूनही झोपलेल्या अवस्थेत आहे. एकीकडे पोलीस भरती आहे तर दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहे, एकीकडे पोरं पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणी देत आहेत तर काही विद्यार्थी स्वतःचं वय वाढावं म्हणून आणि भरतीच्या संदर्भात जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर ही जी भरती आहे 22-23ची आणि घेतल्या जात आहे 24ला, आणि 24च्या या गोष्टीमुळे, 24च्या या वयवाढीमुळे विद्यार्थ्यांना 22-23च्या भरतीला सामोरे जावं लागत आहे. त्यांचे वय वाढून गेलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना या भरतीतून बाद करावं लागत, म्हणजे बाहेर झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्यांनी मेहनत केलेली होती की भरती निघावं, याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी बाहेर निघावं लागत आहे. यांची सुद्धा या ठिकाणी यांना सुद्धा या भरतीमध्ये सामावून घेतलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शासन अजूनही झोपलेल्या अवस्थेत आहे. कधी शासनाला जाग येईल? हा आजचा तिसरा दिवस आहे, तरी पण शासन याकडे लक्ष देत नाही आहे. याकरिता हे अपडेट तिसऱ्या दिवसाचं अपडेट म्हणून हा व्हिडिओ बनवलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स आहेत पोलीस भरतीच्या संदर्भातील, एज्युकेशनच्या संदर्भातील, हे आपल्याला कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.